विदर्भ क्रिकेट असोसिएशन नागपूर तर्फे आयोजित करण्यात आलेल्या खैरागड चषक आंतरजिल्हा क्रिकेट सामन्यात स्थानिकचा खेळाडू केदार कैलास जगतापने आज पहिल्या दिवशी अखेर एकशे बेचाळीस धावांची नाबाद खेळी केली. वर्धा व यवतमाळ जिल्हा संघात उपांत्य सामना मोरघडे क्रिकेट अकादमी येथे दिनांक अकरा रोजी सुरू झाला. वर्धा संघाने नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला परंतु त्यांनी केवळ एकशे अठ्ठावन्न धावाच केल्या. यातील पाच बळी यवतमाळचा पुष्पक गुजरला मिळाले. यवतमाळ संघाकडून हेमंत राठोडने पंचेचाळीस चेंडूत त्र्याहत्तर धावा काढल्या तर केदारने कप्तानी पारी खेळत आज दिवसाअखेर नाबाद एकशे बेचाळीस धावा काढल्या. यात बावीस चौकाराचा समावेश आहे. पहिल्या दिवसाअखेर यवतमाळ संघ तीन बाद दोनशे ऐंशी वर असून एकशे बावीस धावांची आघाडी घेतली आहे. यवतमाळ संघाचा कप्तान केदार हा येथील पत्रकार कैलास जगताप यांचा मुलगा आहे. या चषकाचा अंतिम सामना अमरावती येथे दिनांक चौदा मार्चला होणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचा संघ व्हीसीएचे जिल्हा समन्वयक बाळू नवघरे व दीपक जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली खेळत आहे.